मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. 2 डिसेंबर रोजी होत असलेल्या राहुरी नगर परिषद निवडणुकीची आता रंगत चांगलीच वाढत चालली आहे. शहरामधील प्रभाग क्रमांक 11 मध्ये विकास आघाडीचे उमेदवार सागर सोमनाथ तनपुरे आणि प्रियंका रवींद्र आहेर यांच्या प्रचारार्थ केशर नगर येथील गणेश मंदिरामध्ये प्रचार नारळाचा कार्यक्रम ज्येष्ठ नेते आणि डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अरुण तनपुरे यांनी उपस्थित मतदारांना मार्गदर्शन करत छत्री या चिन्हावरती बटन दाबून सागर तनपुरे, प्रियंका आहेर आणि भाऊसाहेब मोरे या विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. तर यावेळी व्यासपीठावरती ज्येष्ठ नेते बजरंग तनपुरे, सावळेराम तनपुरे, हरिभक्तपरायण धोंगडे महाराज, ज्ञानदेव वराळे, नानासाहेब उंडे, दादासाहेब तोडमल, रवींद्र आहेर यांच्यासह परिसरामधील अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, मतदार भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सागर तनपुरे म्हणालेत की 11 नंबर प्रभागामध्ये अनेक समस्या प्रलंबित आहेत. मला एकदा संधी देऊन पहा, संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागामध्ये विकास कामांचा डोंगर उभा करेल असं मत सागर तनपुरे यांनी व्यक्त केलंय. तर या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट जालिंदर ताकटे, लक्ष्मण भोसले, विठ्ठल वराळे, विजय उंडे, डॉक्टर भारत पैठणे, अतिक बागवान, नितीन वराळे, शिवाजी वराळे, दत्तात्रय येवले, गणेश वराळे, संदीप कोबरणे, बाबासाहेब कोल्हापुरे आणि कांचन पानसंबळ, सुनंदा इंगळे, वैशाली कोबरणे, शुभांगी नवाळे, मेटकर काका, अनिता ढोकणे, मनीषा खर्डे, दीपाली चव्हाण, भारती आहेर, कल्पना भिंगारदे, वैशाली टेके, अनिता गडदे, प्रीती वराळे, वसंत लोहार, जगन्नाथ सूर्यवंशी, रावसाहेब शिरसाट आदी उपस्थित होते.
संगीता अशोक आहेर, माजी नगरसेविका, राहुरी नगर परिषद. आपल्या ह्या नगर परिषदेच्या इलेक्शनसाठी आज आम्ही 11 नंबर वार्डमधून हे इलेक्शनची फेरी काढतो आहे, म्हणजे प्रचार फेरी काढली आहे. तर लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. लोकांच्या काही समस्या असतील त्याही ते सांगतात आणि आम्ही त्यांचे कामं, राहिलेली कामं पूर्ण करू हेही आम्ही त्यांना सांगतो. आणि आमच्या नगर परिषदेच्या प्रसाद जी तनपुरे, उषावहिनी तनपुरे, अरुण साहेबजी तनपुरे, सुजाताताई तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे, हर्षदादा तनपुरे, सोनालीताई तनपुरे आणि सायली ताई तनपुरे आणि आमचे छोटे कलाकार, आमच्या आता पडद्यामागचे कलाकार शुभम तनपुरे, शुभम प्राजक्त तनपुरे, सोहम प्राजक्त तनपुरे. आम्ही यांच्या सगळ्यांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण वॉर्डवाईज आम्ही प्रचार करतो आहे. तर आज आम्ही मल्हारवाडी रोड या ठिकाणून आम्ही प्रचार फेरी काढली. तर सर्वांचा एकदम उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळतो आहे आणि सगळेजणं आम्ही तुम्हालाच निवडून देऊ. आणि आमचं उमेदवारांचे नाव आहेत सागरदादा तनपुरे, प्रियंका रवींद्र आहेर आणि अध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे सर यांना सर्वांनी बहुमोल मताने निवडून द्यावे अशी सर्वांना विनंती व अपेक्षा, सहकार्याची अपेक्षा.
आज आम्ही वॉर्ड नंबर 11मध्ये प्रभात फेरी घेतली, तर त्यात आम्हाला सर्वच नागरिकांकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि त्यांनी त्यांच्या काही अडचणी पण आम्हाला सांगितल्या. त्या पण आम्ही येत्या म्हणजे निवडून आल्यानंतर येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीत त्यांची सर्व विकासाची कामे मार्गी लावू अशी ग्वाही देते. अरुण साहेब, प्राजक्ता तनपुरे, उषाताई यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व कामे मार्गी लावू. आम्हाला फक्त एकदा सेवेची संधी द्या आणि सागरदादा तनपुरे, प्रियांका रवींद्र आहेर आणि मोरे सर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मी लीना संतोष हिरण आज नगरपालिकेच्या राहुरी नगरपालिकेच्या निवडणुका 2025 यामध्ये प्राजक्तदादा तनपुरे, उषाताई तनपुरे, बापूसाहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 11मध्ये सौ प्रियंका रवींद्र आहेर आणि श्री सागर दादा तनपुरे हे उमेदवार आपल्या प्रभाग क्रमांक 11मधून उभे आहेत. तरी आज माझी मैत्रीण प्रियंका आहेर हिच्याबरोबर मी आज प्रचार फेरीत निघाले असताना आम्ही बऱ्याच मतदारांशी गाठीभेटी घेतल्या, त्यांच्या समस्या समजावून घेतल्या आणि त्यांचे जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, पाण्याबद्दल म्हणा, रस्त्याबद्दल म्हणा, राहण्याच्या घरकुलाबाबत म्हणा, त्यांच्या ज्या पण समस्या आहे आम्ही व्यवस्थित शांतपणे ऐकल्या आणि निश्चितच ह्या दोन्ही उमेदवारांकडून त्यांच्या समस्या सोडवण्याचे कार्य हे अत्यंत उत्तम रीतीने चालणार. कारण की दोन्ही मतदार आज एक न्यू ब्लड म्हणून, जसे की शैक्षणिक, व्यावसायिक, दोन्ही आर्थिक, धार्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये उच्चरत कार्यरत असल्यामुळे त्यांच्याकडून ही कामे नक्कीच होतील आणि तसा प्रतिसाद पण आम्हाला उदंड मिळाला. सर्व नागरिकांकडून इतकी चांगल्या आम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह वेव झाल्या, तर त्यामुळे निश्चितच हे विजयी होतील आणि यांना आपण या कार्याची भरपूर संधी जितकी जास्त संधी देऊ तितके कामं होत राहणार आहेत. त्यांनी तसं जाहीर आश्वासनही दिले आहेत, जे जे काही कामं ते पुढे करणार आहेत ते नक्कीच आपल्या राहुरीच्या विकासासाठी एक उत्तम एक उदाहरण मूर्त ठरणार आहे, यात काही शंकाच नाही.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळते. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.